सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विरोध मोडीत काढून अखेर काल मंगळवारी सुधाकर बडगुजर यांनी भाजपत प्रवेश केलेला आहे. आमदार सीमा हिरे आणि अन्य कार्यकर्त्यांच्या विरोधाला न जुमानता भाजप पक्षश्रेष्ठींनी अखेरीस उद्धव ठाकरेचे माजी उपनेते सुधाकर बडगुजर यांना भाजपमध्ये सन्मानानं प्रवेश दिलेला आहे. सुधाकर बडगुजर यांच्यासह माजी मंत्री बबन घोलप आणि 3 वरिष्ठांना भाजप प्रवेश देण्यात आलेला आहे. दहशतवादी सलीम कुत्तासोबत संबंध आणि 17 गुन्हे दाखल असे आरोप असलेले उद्धव सेनेतील सुधाकर बडगुजर जून महिन्याच्या सुरुवातीलाच मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांना भेटायला गेलेले होते. यावरूनच त्यांच्या भाजप प्रवेशाची नाशिकच्या राजकारणात प्रचंड चर्चा रंगलेली होती. भाजप प्रवेशावरून त्यांना आमदार सीमा हिरे यांच्याकडून तीव्र विरोध झालेला. हा विरोध जुगारून अखेर पालिकेच्या 100+ टार्गेटसाठी काल मंगळवारी बडगुजरांसह नाशिकमधील 30 वरिष्ठांना सन्मानानं भाजपात प्रवेश देण्यात आलेला आहे. Mumbai तील भाजपच्या प्रदेश कार्यालयात झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन तसेच आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, लक्ष्मण सावजी, शहराध्यक्ष सुनील केदार यांची उपस्थिती होती.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. सगळ्यांनी टाळ्या वाजवून, जोरदार टाळ्या वाजवून या प्रवेशाचं स्वागत करायचंय. देवानंद बेलामीजी, सुगळे, पवन मटाले, प्रबोधजी जाधव, निवृत्ती बलामे या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत आहे. सीमाताई डावखरे, गोकुळ नागरे, सुरेश होळकर, साधनाताई मटाले, विलास गायकवाड या सर्व पदाधिकाऱ्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी.
खरं तर बडगुजरांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं नाशिकमध्ये मोठा राजकीय भूकंप करणार असल्याचा दावा भाजपनं केलेला होता. त्यानुसार काल 15 माजी नगरसेवक भाजपवासी झाले. प्रत्यक्षात यात 11 माजी नगरसेवक असून 2012मध्ये निवडून आलेल्या हर्षा बडगुजर, शीतल भामरे, नंदिनी जाधव आणि सुरेखा नागरे या 4 जणी आहेत. यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या इतर 27 पदाधिकाऱ्यांनी भाजपत प्रवेश केलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.